उत्तर सोलापूर तालुक्यातील नांदूर येथील शेतकरी भारत अमरसिंग भले यांची सीना नदीलगतची शेती पावसामुळे पुराखाली गेली असून उसासह इतर पिकांचे घर वस्तीचे धान्य खत फवारणी यंत्र ट्रॅक्टर यांसारख्या शेतीसाठी लागणाऱ्या साधन सामग्रीचे लाखो रुपयांचे मोठे नुकसान झाले आहे पुराच्या पाण्यामुळे शेतात जाता न आल्याने पंचवीस सप्टेंबर रोजी मनसावाले कुटुंबियांना मोठा त्रास सहन करावा लागला वस्ती परिसरात चार म्हशी अडकल्या होत्या ग्रामस्थांच्या मदतीने आणि जेसीबीच्या साह्याने त्या बाहेर काढण्यात आले म्हशी एक आठ महिन्यांची गाभड म्हैस उपचारा अभावी जागेवरच मरण पावली शेतकऱ्यांनी वारंवार तहसीलदार आणि संबंधित शासकीय अधिकाऱ्यांना मदतीसाठी फोन करून कळवले मात्र कोणतेही सहाय्य मिळाले नाही रात्री उशिरापर्यंत प्रयत्न करून छोटी मनसावाले कुटुंबियांनी स्वतः सोरेगाव येथून जेसीबी आणून त्या मृत म्हशीचे अंतिम संस्कार केले याबाबत बोलताना शेतकरी मनसावाले यांनी शासनाच्या दुटप्पी कारभारावर नाराजी व्यक्त केली शेतकऱ्यांना मदत न करता ठराविक राजकीय पुढाऱ्यांना लाभ देण्यात येतो आमच्यासारख्या शेतकऱ्यांच्या मुग जनावरांना चारा पाणी औषध उपचार याची कोणतीही सोय करण्यात आली नाही कागदोपत्री शंभर टक्के जेवण पाणी वाटप दाखवले जात आहे मात्र प्रत्यक्षात दहा ही मदत मिळालेली नाही असा आरोप त्यांनी केला स्थानिक शेतकरी व नागरिकांनी प्रशासनाने तातडीने या गैरव्यवाहाची दखल घेऊन शेतकऱ्यांना योग्य ती मदत द्यावी अशी मागणी केली आहे नमस्कार माझ्या शेत जमीन गाव नंदूर उत्तर सोलापूर इथे असून शिना नदीच्या काठी शेत आहे ते शेत फार मोठा आपत्काळी पाऊस नदीमध्ये पाऊस आल्यामुळं पूर्ण गाव घुळून गेलं प्रशासन जे ते राजकीय पुढारी आपल्या जवळच्या लोकांवर मदत करत असतात आता माझी म्हशी कालपासून पाण्यात बुळून गेली ती आठ महिन्याची गाभ आहे काव कमर तलाटी तहसीलदार साहेब हे ये नावामूर्ता येऊन पाच मिनटात काम करून गेलेत आत्ता ही मशी मरून गेली मी तिला वाचायचा फार प्रयत्न केलो फार डॉक्टर मेडिकल सर्वांना दाखवलो परंतु मी तिला वाचवायला समर्थ झालो आणि शासन प्रशासन पन्नास रोखला जेवण वाढते की शंभरला वाढते आणि पाचशे रोखाला दाखवते खूप काम चाललं आहे पण प्रॅक्टिकल काम शासन करत नाही मी तहसीलदार साहेबांना फोन लावलो साहेबाला फोन लावलो सर्कल साहेबाला फोन लावलो गावा कबर तळज शासकीय डॉक्टर घेऊन बघून गेलं आहे रोज चाललं आहे आता सध्याला मला इथं माझी महेश पुरण्यासाठी मला कुठला साहित्य कुठला जे बी कुठला कामगार वर्ग कुठं फोन मिळत नाही आता रात्रीचे ना सात वाजेला आले मी असंच वाटेवर थांबलेलं आहे माझी मुलं वगैरे काय साहित्य मिळतं का जे सी बी वगैरे काम घडी बिडी खांदाला कारण काही मैसला खांदाला पुराला म्हणजे मोठं हे लागतात पण माझ्याकडे बी वान आहे साहित्य आहे पण आपातकाळी आलं म्हणजे शेतजमिनीमध्ये शेतजीवमध्ये वा हे गेलेत माझ्या फार मोठं नुकसान झालेलं आहे पण शासनने काय तर मदत करावं हे प्रेस मीडिया हे सर्व आपल्या आपल्या हिशोबाने काम करतात आपल्याला करते आता मी एकशे बाराला फोन लावलो पुरुष पोलीस प्रशासन या लागली तहसीलदार साहेबला फोन लावलो त्यांना फोन करतो मला अजूनपर्यंत फोन आला नाही लाटला मशीला मी असे टाकून जाणार आहे मी गेल्यावर हे पोटा आता आठ महिन्याचा पिल्लू आहे हिला कुत्रा बित्र फाळून खाणार आहे त्या जबाबदार कोण तहसीलदार साहेब म्हणते की तुम तुमची मशी आहे तुम्ही बघा शासनाची जबाबदारी काय नाही काय माझी मशी लाखो रुपयाची मशीन गेली मी दुखात आहे शासनाची काय जबाबदारी नाही का काय यंत्रण काय आहे का, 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 का नाही शासनाने मला मदत करावं यावं माझ्या नुकसान झालेलं शासन देऊ का न देऊ त्यात त्यात दुःख नाही मला पण शासनाने मला येऊन मला मदत करावं जेणेकरून मशीला कुठं खड्ड्यात खांदून पुरता यावं जेणेकरून याला कुत्रे बित्रे फाडून खाऊ नये दुर्गंधी होऊ नये नाहीतर मी असंच मशी ठेवून जाणार आहे नाहीतर रोड हायवे रोडमध्ये माझं शेत आहे हावे रोडमध्ये मी टाकून जाणार आहे मित्रांना ही जबाबदार प्रशासन शासन राहणार आहे मी अजून एक तासभर वाट बघतो नाहीतर मी आपल्यावर निघतो लाटला माया गेलं कुणाचं काय गेलं नाही माझ्या गेलंय नमस्कार